आरग तालुका मिरज रेल्वे स्टेशनवर रस्त्यावर पेयजल योजनेची पाईपलाईन फुटली. निकृष्ट कामामुळे ग्रामस्थांमध्ये संताप, चौकशीची मागणी. आरग येथील पेयजल योजनेची पाईपलाईन आरग रेल्वे स्टेशन रस्त्यावर पुन्हा एकदा फुटली असून रस्त्यावरून पाण्याचे लोंढे वाहत आहेत. यामुळे या मार्गावरील वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. निकृष्ट दर्जाचे पाईपलाईनचे काम आणि प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळेच हे प्रकार वारंवार घडत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. आरग रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर ही मोठी पाईपलाईन फुटल्यामुळे रस्त्याने भरपूर प्रमाणात पाणी वाहत आहे. पाण्याचा प्रवाह इतका मोठा आहे की वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना या भागातून ये जा करणे अत्यंत कठीण झाले आहे. एका बाजूला पाण्याची टंचाई असताना दुसरीकडे पिण्याच्या पाण्याची एवढ्या मोठ्या प्रमाणात नासाडी होत असल्याबद्दल ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या पेयजल योजनेचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले आहे. परिणामी ही पाईपलाईन वारंवार फुटण्याचे प्रकार घडत आहेत. प्रत्येक वेळी पाईपलाईन फुटल्यानंतर तात्पुरती डागडुजी केली जाते, पण काही दिवसातच ती पुन्हा फुटते. यामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तसेच सार्वजनिक मालमत्तेचेही नुकसान होते. या वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे आरग येथील ग्रामस्थांमध्ये प्रशासनाबद्दल संतापाची लाट आहे. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे आणि संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ही समस्या गंभीर झाली आहे, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या संपूर्ण पाईपलाईनच्या कामाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि दोषींवर योग्य ती कारवाई करावी, अशी जोरदार मागणी आरग येथील नागरिकांनी केली आहे. आरग रेल्वे स्टेशन रस्त्यावरील ही समस्या तातडीने मार्गी लावून पाईपलाईनची कायमस्वरूपी दुरुस्ती कधी होणार आणि निकृष्ट कामाच्या तक्रारींची दखल घेऊन चौकशी कधी होणार, याकडे आता आरगच्या नागरिकांचे लक्ष लागले आहे.